हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आजचा रेसिपी काय आहे पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आजचं हे दुपारचं जेवण आहे आणि सकाळचं सगळं सगळं आवरलेलं आहे, नाश्ता, पोरांचा डबा आणि आता दुपारचं जेवणाची तयारी आहे. आणि इकडं मी शेवगा सगळं कट करून वरचं साल काढून घेतलेलं आहे. आणि ते गॅसवर एक तांब्या कढईमध्ये एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि गॅसवर ते शेवगा ठेवलेला आहे. आणि इकडे शेवग्यामध्ये मसाले काय काय टाकायचं आहे ते पण बघा. इकडे मी खोबरं घेतलेलं आहे आणि इकडं मिरचीनं बारीक चिरून घ्यायला लागलो आहे. आणि 2 ते 3 टोमॅटो घेतलेला आहे आणि ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकतो. आणि त्यामध्ये जरा कोथिंबीर पण टाकते आणि इकडे लसूण पण टाकलेलं आहे. आणि इकडे शेवगा बघा, इथं पाणी उकळत्या पाण्यात ते शिजायला लागल्या. आणि त्या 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 मसाल्यामध्ये 2 कांदा पण चिरून टाकलेला आहे. हे बघा, एवढा मसाला झालेला आहे. आणि इकडे बारीक करून घेतो. आणि इकडे शेवगा पण शिजलेला आहे. जास्त गिरं शिजवायचं नाही, जरासं कच्चा असलं तर चालतंय, नंतर मसाल्यामध्ये पण शिजवायला पाहिजे. आणि त्यामध्ये हे वाटाणा पण मिक्स करायचा आहे. वाटाणा इकडे भाजून घ्यायला लागलो. इकडे मसाला पण तयार झालेला आहे. इकडे वाटाणा भाजून घेतो आणि इकडं मसाला पण बारीक करून घेतलेला आहे. कढाईमध्ये तेल टाकतो जरा, त्यामध्ये जरासं जिरं टाकलेलं आहे आणि मोहरी पण टाकलेलं आहे. आणि इकडे मिक्सरमधलं मसाला काढून तेलामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हे मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळद आणि गरम मसाला, धना पावडर आणि जरासं लाल तिखट हे सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं झालेलं आहे मसाला. आणि त्या मसाल्यामध्ये इथं उकडून घेतलेला शेवगा आणि वाटाणा घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये हे मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. इकडं मी गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे. इकडं लई पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण नको, जरासं रसरशीत असलं तर चालतंय. आणि त्यात चिरून कोथिंबीर पण जरा टाकतो. कस्तुरी मेथी पण टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आता इकडं भाजी तयार झालेलं आहे शेवग्याची.
शेवग्याची भाजी तयार झालेला आहे. जास्त घट्ट पण केलेलं आहे आणि पातळ पण नाही, असं झालेलं आहे बघा. चला या जेवायला तुम्ही पण. आजचं दुपारच्या जेवणाला आहे शेवग्याची भाजी. आणि इकडं डाळ शिजवून घेतलेलं आहे. डाळमध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि डाळ कुकरला शिजवून घेतलेला आहे. आणि आता वरणला तडका द्यायचा आहे. आणि त्या पॅनमध्ये एक चमचा तेल आणि जिरं, मोहरी सगळं टाकून कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडं लसूण टाकलेलं आहे. जरासं हळद पण टाकतो त्यात, जरा कोथिंबीर पण टाकलेलं आहे. आणि त्या कुकरमध्ये हे मसाला टाकतो आणि तडका दिलेला आहे. इकडं वरण पण तयार झालेलं आहे. सर्व जेवण तयार झालेलं आहे. चला या जेवायला तुम्ही पण. इकडे बघा शेवग्याची भाजी आणि भात आणि वरण, चपाती. चला या जेवायला. आजचं जेवण आहे, दुपारचं जेवण आहे हे. तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.